कणकवली आचरा रस्त्याचे काम सुरू असून रस्त्याची उंची वाढविण्यासाठी मोठ्या प्रमाणात भराव रस्त्यावर टाकण्याचे काम सध्या सुरू आहे. हा लागणारा भराव गडनदी पात्रातून उत्खनन करून काढला जात आहे. पिसेकामते येथील नदी पात्रातून हा भराव काढला जात असल्याची तक्रार पिसेकामते येथील ग्रामस्थांनी तहसीलदार यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. संबंधित ठेकेदाराने अनधिकृतपणे नदीपात्रातील उत्खनन केल्याने या ठेकेदारावर कारवाई होणार का असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. सर्वसामान्य माणसाने एक दोन ट्रॅक्टर जरी वाळू किंवा भराव नेला तर लगेच कारवाई केली जाते, मात्र राजरोसपणे अनधिकृतपणे शेकडो डंपर उत्खनन केलेल्या या संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार का असा सवाल देखील ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. विकासाला आमचा मुळीच विरोध नाही, परंतु कायदेशीररित्या कर भरून उत्खनन केल्यास आमचा विरोध नाही असं देखील ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. अनधिकृतपणे झालेल्या ह्या उत्खननावर कारवाई व्हावी अशी मागणी देखील ग्रामस्थांमधून करण्यात येते.
पिसेकामते गावामध्ये गडनदी या नदीपात्रामध्ये पिसेकामते गावाच्या हद्दीमध्ये जे आता सध्या स्थितीला ठेकेदाराकडून जे उत्खनन चालू आहे त्या उत्खननावरती आज प्रशासन गप्प आहे आणि त्याच्यावरती काही कारवाई करायला बघत नाही आहे. त्याच्याच संदर्भात मी आता तहसीलदारमध्ये आलो असता त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या नदीपात्रामधून हजारो डंपर सध्या स्थितीला उत्खनन चालू आहे, त्याच्यावर प्रशासन कारवाई करत नाही आहे. त्या आज माझ्या गावामध्ये जर बघितलं असता एखादा शेतकरी एक छोटंसं घर बांधायचं असेल किंवा अन्य काही डेव्हलपमेंट त्याची चालू असेल, त्याच्यातून तो समजा तीन चार डंपर जर माती जरी घेऊन जात असेल एखाद्या टायमिंगला, तर हे हे प्रशासन एवढं सतर्कपणे त्याच्यावरती कारवाई करायला पुढे येत आहे. आणि आज नदीपात्रामध्ये हजारो डंपर आज चाललेले आहेत, तरी प्रशासन का अजून त्याच्यावरती कारवाई करत नाही? जर जोपर्यंत त्याची कारवाई होत नाही आहे तोपर्यंत मी माझा लढा चालू ठेवणार आहे. इथे जर माझं समाधान नाही झालं तर मी पुढच्या स्टेप मला वापराव्या लागतील.
Sitraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.